नमस्कार बालमित्र मैत्रिणींनो आणि माझ्या बंधू भगिनींनो, आता आज जो मी अनुभव सांगणार आहे ती सत्यकथा आहे आणि त्याला मी गुरुभक्ती हे नाव दिलेलं आहे. गुरुभक्ती किती श्रेष्ठ आहे आणि कशी करावी हे आपल्याला या उदाहरणातून कळणार आहे. तर गोष्ट अशी झाली की स्वामी दयानंद सरस्वती यांचं नाव बहुतेक सगळ्यांना माहिती आहे, ज्यांनी आर्य समाजाची स्थापना केली आणि वे वेद हे परमेश्वराचे निश्वास आहेत असं सांगितलं आणि आत्मसाक्षारा आत्मसाक्षात्कारासाठी अहोराय रात्र प्रयत्न केले आणि आपल्या आर्य समाजाचा प्रसार प्रचार केला. तर त्यांच्याबद्दलची ही गोष्ट आहे. त्यांचे गुरु विरजानंद नावाचे होते. ते जन्मांध होते बरं का, त्यांना दिसत नव्हतं आणि स्वामी दयानंद त्यांची खूप सेवा करायची. पहाटे उठायचं, मठ झाडून काढायचा, सगळं स्वच्छ करायचं, अंगण झाडायचं, सारवायचं, सगळं स्वच्छ करायचं, गुरूंना जे जे लागेल ते पुरवायचं आणि अगदी तत्पर होते गुरुसेवे गुरुच्या सेवेत. आणि विरजानंद त्यांचे गुरु नेहमी म्हणायचे, पहा बरं माझा पुत्र किती माझी सेवा करतो, असं म्हणून त्यांच्या गळगळा डोळ्यातून पाणी यायचं, इतकी ते सेवा करायची, अशी त्यांची परिस्थिती होती. पण एकदा काय झालं की त्यांनी केर काढला आणि स्वामी विरजानंद जरी जन्मांध होते तरी त्यांचे ज्ञानचक्षू, त्यामुळे त्यांना सगळं कळत होतं. ते सहज शतपावली करत होते जेवला जेवल्यानंतर आणि त्यांच्या पायाला कुठंतरी थोडासा केर लागला, काहीतरी कचरा लागला. त्यांनी ताबडतोब दयानंदाला हाक मारली, दयानंदा इकडं ये. दयानंद ताबडतोब आले आणि आज्ञा गुरु सद्गुरू म्हणून म्हणाले. तर विरजानंद म्हणाले, हे बघ त्या कोपऱ्यात काठी आहे ना, ती घेऊन ये म्हणे. दयानंद दयानंदांनी काठी दिली विरज विरजानंदांच्या हातात. मग ते म्हणाले, अरे माझ्याकडं पाठ करून उभं राहा म्हणून. त्याप्रमाणे दयानंद त्यांच्याकडं पाठ करून उभं राहिले आणि विरजानंदांनी त्या काठीने त्यांना इतकं मारलं, इतकं मारलं, इतकं मारलं की सबंध पाठीवर वळ उमटले, पाठ सगळी सुजली. पण दयानंदांनी हूं की चू केलं नाही. आणि त्यांचं मन जेव्हा काठीने मारणं जेव्हा झालं त्यानंतर त्यांनी काठी बाजूला टाकली आणि हाताने मारणं सुरू केलं. आणि मग नंतर मारणं झाल्यानंतर ते थांबले. रात्र झाली, दयानंदही झोपले आणि विरजानंदही झोपले, दोघंही जण झोपले. पण हू की चू केलं नाही दयानंदाने बरं का, आरडा नाही, ओरडा नाही, कण्हणं नाही, काहीच नाही. आणि मध्यरात्री केव्हा तरी त्यांच्या मुखातून एक हुंदका बाहेर पडला. विरजानंद जागेच होते आणि मग त्यांना त्याने हाक मारली, दयानंदा इकडे ये म्हणे. आणि ते आले, त्यांना जवळ घेतलं, पाठीवरून हात फिरवला, कुरवाळलं आणि म्हणाले, अरे मी फारच मारलं तुला, चुकलं का रे माझं, फारच चुकलं म्हणे माझं, असं म्हणून त्यांना जवळ घेतलं आणि खूप रडायला लागले स्वतः विरजानंदसुद्धा. पण दयानंद त्यांना म्हणाले की सद्गुरू, मी कशासाठी रडतोय त्याचं कारण वेगळंच आहे म्हणे. मी लहानपणापासून इतके कष्ट उपसलेले आहेत की त्यामुळे माझं शरीर अगदी टणक झालेलं आहे आणि तुम्ही काठीने मारलं तेव्हा काही नाही, पण तुम्ही जेव्हा हाताने मारलं त्यावेळेला तुमच्या हाताला किती मार लागला असेल याची मला आठवण आली आणि माझ्या नकळत माझ्या मुखातून हुन हुंदका आला, बाहेर पडला आणि आपली झोप मोडली, तर त्याबद्दल मला तुम्ही क्षमा करा. तर असे हे दयानंद आणि त्यांचे गुरु विरजानंद. तर गुरुभक्ती किती श्रेष्ठ आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी तर गुरुभक्तीचं अत्यंत सुंदर वर्णन केलेलं आहे आणि पराकोटीचे गुरुभक्त आहेत ना माऊली. गुरुभक्तीची ठिकठिकाणी इतकी स्तुती केलेली आहे ज्ञानेश्वरांनी की आपण ते पाहून थक्क होतो आणि त्यांची खरोखरच तितकी भक्ती पण होती. तर ही अशी इतक्या तऱ्हेची गुरुभक्ती इतक्या परा पराकोटीची माणसाने करावी लागते, तेव्हा ते गुरु आपल्याला प्रसन्न होतात आणि आत्मज्ञान देतात. ही गोष्ट तर लहान मुलांनी ऐकली तरी चांगलीच आहे आणि मोठ्या माणसांनी सुद्धा ऐकण्यासारखी आहे. त्यामुळं हितगुजमध्ये मी ही गोष्ट टाकणार आहे. माझं मंगला अवलगावकर माझं नाव आहे. माझं आजीबाईचं नाव बटवा नावाचं you YouTube channel आहे आणि त्याच्यावर मी हे व्हिडिओ टाकते आणि मला माहिती आहे आपण सर्वजण ऐकता पण, लाईक पण करता आणि त्याबद्दल धन्यवाद.